सर्वांना नमस्कार. समग्र प्रगतीपत्रक पायाभूत स्तर अंतर्गत पाचवं विकास क्षेत्र, या पाचव्या विकास क्षेत्रातील पाच पॉईंट एक विकास क्षेत्र सकारात्मक अध्ययन सवयी या विकास क्षेत्रामध्ये नोंदी कशा प्रकारे करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. या विकास क्षेत्रात एकच ध्येय असून ते ध्येय आहे बालके अध्ययनाच्या सवयी विकसित करतात. यामुळे त्यांना शालेय वर्गासारख्या औपचारिक अध्ययन वातावरणात सक्रिय राहता येते. या अध्ययन ध्येयासाठी एकूण चार क्षमता आहेत. या ठिकाणी अध्ययन क्षमता दिसत आहेत. या अध्ययन क्षमतेपैकी एक अध्ययन क्षमता आपल्याला निवडायची आहे. या या ध्येयासाठी मी सी ते तेरा पॉईंट चार म्हणजेच वर्गखोली नियामके मनपूर्वक व समजपूर्वक स्वीकारतो आणि पालन करतो अशा प्रकारची क्षमता मी निवडली आहे आणि या क्षमतेसाठी मी कृती उपक्रम निवडला आहे साहित्य व्यवस्थित ठेवणे. यामध्ये एक, वर्ग सजावटीबाबत शिक्षकासोबत चर्चा करतो. दोन, सकाळी वर्गात आल्याबरोबर वर्गातील साहित्य जागेवर ठेवतो. तीन, नियमित स्वच्छता ठेवतो. अशा प्रकारची कृती आपण घेतलेली आहे. यामध्येच या कृतीवर आधारित प्रश्न विचारले. एक, वर्गात स्वच्छता की अस्वच्छता आवडते? दोन, तू नियमांचे पालन करतोस का? तीन, शिक्षकांच्या शाळेच्या नियमांचे पालन करतो का? अशा प्रकारचे आपण प्रश्न विचारलेले आहेत. या प्रश्नावर आधारित आपल्याला मूल्यांकन करायचं आहे. यामध्ये मूल्यांकन करत असताना जाणीवजागृती या क्षमतेमध्ये निर्झर स्तर सूचनांचे पालन करण्यास असक्षम आहे. पर्वत सूचनांकडे लक्ष देतो पण काही काही सूचनांचे पालन करतो. आणि आकाश स्तर आहे लक्षपूर्वक ऐकतो व योग्य प्रकारे पालन करतो. यानंतर आहे संवेदनशीलता. यामधील निर्झर स्तर स्वच्छता करताना नियमांचे पालन करताना संवेदनशील नाही. पर्वत नियमांचे पालन करताना काही प्रमाणात संवेदनशील आहे. आकाश समुदायाने नियमांचे पालन करतो. यानंतर आहे सर्जनशीलता. सर्जनशीलतेमध्ये निर्झर नियम समजून घेतो पण स्पष्ट मत मांडत नाही. पर्वत नियमांचे पालन सर्जनशीलतेने करतो. आकाश वर्ग सजावट करताना दरवेळी नवीन पद्धतीने करतो. अशा प्रकारे आपण मूल्यांकन स्तर या ठिकाणी नोंदवलेले आहेत. आता यामध्ये आपल्या जी कृती नोंद घेतलेली आहे ती कृतीला अनुसरून विद्यार्थ्याने जो प्रतिसाद दिलेला आहे त्या योग्य प्रतिसाला प्रतिसादाला आपण खूण करणार आहोत. या जाणीव जाणीवजागृती, संवेदनशीलता आणि सर्जनशीलता यातील प्रत्येक स्तरावर विद्यार्थ्यांना दिलेल्या प्रतिसादाला आपण या ठिकाणी बरोबर अशी खूण करणार आहोत. यानंतर आहे शिक्षक अभिप्राय. सर्व नियमांचे पालन करतो व इतरांनाही पालन करायला सांगतो. आता अशा प्रकारे शिक्षकाने अभिप्राय दिलेला असेल तर यातील आपल्याला आकाश स्तराला प्रत्येक क्षमतेतील आकाश स्तराला बरोबर अशी खूण करावी लागणार आहे. यानंतर आहे स्वयंमूल्यांकन. या ठिकाणी विद्यार्थी स्वतःचे मूल्यांकन करणार आहे. तू या कृतीत कसे काम केले ते दाखवणाऱ्या चित्रावर अशी खूण कर, अशा प्रकारे आपण प्रश्न विचारणार आहोत. आणि यानंतर विद्यार्थी मला हे काम करायला आवडले, मला हे काम सोपे वाटले, हे काम करताना मला मदत लागते. आता यातील योग्य ठिकाणी विद्यार्थी स्वतः खूण बरोबर अशी खूण करणार आहे. यानंतर सहाध्यायी मूल्यांकन. या मुलाचा मित्र सहाध्यायी या याचं मूल्यांकन करणार आहे आणि योग्य ठिकाणी त्याला वाटलेल्या ठिकाणी तो बरोबर अशी खूण करणार आहे. यानंतर पालकांचे निरीक्षण. विद्यार्थी घरी आल्यानंतर कृती किंवा उपक्रम करत असताना ज्या सहसाधनांचा वापर करून तो कृती करत असणार आहे ते पाहून पालक योग्य त्या सहसाधनाला गोल करणार आहेत. आणि शेवटी त्यांनी जी कृती केलेली आहे ती कृती करत असताना ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्याबाबतचा अभिप्राय या ठिकाणी नोंदवणार आहेत. अशा प्रकारे पाच पॉईंट एक सकारात्मक अध्ययन सवयी या विकास क्षेत्राच्या नोंदी कशा करायच्या ते आज आपण पाहिलेले आहेत. धन्यवाद.